महिलांना आर्थिक स्वावलंबी बनवण्याबरोबरच त्यांच्यातील कलागुणांना वाव देण्यासाठी भागीरथी महिला संस्था कार्यरत आहे. दरवर्षी या संस्थेच्या सभासद नोंदणीला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतो. यंदा 1 ऑगस्टपासून भागीरथीची सभासद नोंदणी सुरू करण्यात आली आहे. या नोंदणीला जिल्ह्यातील महिलांचा उदंड प्रतिसाद मिळालाय. महिलांच्या आग्रहावरून सभासद नोंदणीची मुदत 15 ऑक्टोबरपर्यंत वाढवण्यात आली आहे.
2009 साली सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी भागीरथी महिला संस्थेची स्थापना केली. महिलांना आत्मनिर्भर करणं, त्यांना स्वयंरोजगाराचं प्रशिक्षण देणं, महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून देणं, महिलांसाठी आरोग्यविषयक, सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन करणं या उद्दिष्टातून काम करणाऱ्या भागीरथी संस्थेला 15 वर्ष पूर्ण होत आहेत. या कालावधीत 36,000पेक्षा अधिक महिलांशी सौभाग्यवती अरुंधती mahadik जोडल्या गेल्या आहेत. या संस्थेचा लौकिक वाढल्यानं भागीरथी संस्थेचं सभासदत्व घेण्यासाठी जिल्ह्यातील अनेक महिला, युवती इच्छुक असतात. 1 ऑगस्टपासून महिलांची सभासद नोंदणी सुरू करण्यात आली आहे. या नोंदणीसाठी महिला भागीरथी संस्थेच्या ताराराणी चौकातील कार्यालयात गर्दी करतायत. सभासद नोंदणीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून महिलांच्या आग्रहाखातर संस्थेच्या सभासद नोंदणीची मुदत 15 ऑक्टोबरपर्यंत वाढवण्यात आल्याचं सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सांगितलं. इच्छुक महिलांनी संस्थेच्या ताराराणी चौकातील कार्यालयाशी संपर्क साधून सभासदत्व नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलंय.